आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका. मताचे पैसे घेतल्यास त्याचे परिणाम येणाऱ्या पिढ्यांना भोगावे लागतात. राष्ट्रपती पदक विजेते सरपंच भास्कर पेरे पाटील. निवडणुकीत उमेदवारांकडून पैसे घेऊन मतदान करणे हे केवळ गैरकृत्य नाही, तर त्याचे गंभीर परिणाम संपूर्ण कुटुंबाला व पुढील पिढ्यांना भोगावे लागतात, असे परखड मत राष्ट्रपती पदक विजेते पाटोदा गावचे माजी सरपंच भास्कर पेरे पाटील यांनी व्यक्त केले. आज समाजात पैसे घेऊन मतदान करण्याची प्रवृत्ती वाढत असून यामुळे उमेदवारही खुलेआम पैसे वाटत असल्याची वस्तुस्थिती सर्वांनाच माहीत आहे, असेही ते म्हणाले. ते पुढे म्हणाले, निवडणुकीत घेतलेले काही हजार रुपये पाच वर्षासाठी नव्हे तर पंचवीस तीस वर्षासाठी आपल्याला आणि आपल्या लेकराबाळांना भोगावे लागतात. त्यामुळे मतदारांनी उमेदवारांकडून पैसे घेऊन मतदान करू नये. ज्याला मनापासून योग्य वाटते त्यालाच मत द्यावे. संविधानाने दिलेल्या मतदानाच्या अधिकाराची तुलना त्यांनी अन्नदान, कन्यादान यांसारख्या पवित्र दानाशी केली. मतदान हा अधिकार नसून जबाबदारी आहे. संविधानाचा आदर करायचा असेल तर मतदानासाठी पैसे घेणे थांबवले पाहिजे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. देशातील राजकारणावर भाष्य करताना ते म्हणाले की सध्या देशात काँग्रेस आणि भाजप हे दोन मोठे पक्ष आहेत. पूर्वी काँग्रेसमध्ये चांगली माणसे होती, मात्र धोरणे कमकुवत होती. भाजपची धोरणे चांगली आहेत, पण पक्षात चांगल्या भरतीचा अभाव जाणवतो, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली. मालगावच्या नागरिकांना उद्देशून बोलताना त्यांनी विचारले, तुम्हाला क्षणिक फायद्यासाठी जगायचे आहे की दीर्घकालीन विकासासाठी? गावाचा खरा विकास हवा असेल तर सुशिक्षित, सुशील आणि प्रामाणिक लोकांच्या हाती नेतृत्व दिले पाहिजे. इतिहासातील थोर व्यक्तिमत्वाचा उल्लेख करताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि doctor A P J Abdul Kalam यांचे उदाहरण दिले. या महान व्यक्तींनी देशासाठी आपले आयुष्य वाहिले. स्वार्थापोटी आपण त्यांचा आदर्श विसरता कामा नये, असे त्यांनी सांगितले. जातीय राजकारणावर टीका करत ते म्हणाले, या देशाला जातीवादाची कीड लागली आहे. कोणतीही जात वाईट नाही, वाईट असतो तो माणसाचा स्वार्थ. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांचे महत्त्व स्पष्ट करताना त्यांनी सांगितले की ग्रामीण विकासाचा खरा पाया इथूनच घातला जातो. आमदार कोणत्याही पक्षाचा असो, पण गावातील सरपंच व लोकप्रतिनिधी प्रामाणिक, विकासाभिमुख आणि चोवीस तास गावासाठी काम करणारे असले पाहिजेत. ग्रामविकासाच्या मुद्द्यावर बोलताना त्यांनी पाणीपुरवठा, वृक्षारोपण, सौर ऊर्जा, महिलांसाठी सुविधा, शेतीसाठी अनुदान, मोफत सेवा, सीसीटीव्ही व्यवस्था, सार्वजनिक सोयी सुविधा यांचा सविस्तर उल्लेख केला. नुसते घोषणा देऊन विकास होत नाही, तर प्रत्यक्ष अंमलबजावणी गरजेची आहे, असे ते म्हणाले. भाषणाचा समारोप करताना त्यांनी गावकऱ्यांना आवाहन केले की निवडणुकीचा बाजार न करता विकासाची दृष्टी ठेवून चांगल्या माणसांच्या हातात ग्रामपंचायतीची सूत्रे द्यावीत.
आतापर्यंत किती कामं केले मी पाहिलं. आरोग्य शिबिर घेतले, सैन्य दलात भरतीसाठी जे सराव करणारे पोरं त्यांना मदत केला, महिलांच्या सन्मानासाठी अनेक खेळ उपक्रम घेतले, खूप गोष्टी ते करतायत, पुढेही करतील, मलाही अशी खात्री आहे. म्हणून मी पुन्हा या गावकऱ्याला विनंती करतो की मनात काहीही शंका न आणता, काहीही एकमेकाविषयी दुजाभाव न करता चांगल्या मनाने, मोकळ्या मनाने तुम्ही मतदान करा. एअर कंडिशन त्यांचं चिन्ह आहे. सात तारखेला निवडणूक आहे, पाचला होत्या पहिल्यांदा.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.